कर्मवीर पतसंस्थेनं अल्पावधीत केलेली नेत्रदीपक प्रगती ही आर्थिक क्षेत्रात इतरांनी आदर्श घ्यावी अशीच आहे. सभासदांच्या सर्वांगीण उन्नतीचं स्वप्न घेऊन संस्थेचे संचालक मंडळ कार्यरत असल्यामुळं सभासदांनी संस्थेवर विश्वास व्यक्त केला. संस्थेने सभासद, ठेवीदार, कर्जदार, सेवक या सर्वांची काळजी संचालक मंडळ घेत आहे हे संस्थेच्या प्रगतीवरून दिसून येतं. सभासदांना सातत्याने उच्चांकी लाभांश देणारी कर्मवीर पतसंस्था एकमेव असून शैक्षणिक कार्यास देखील संस्थेनं हातभार लावावा असं प्रतिपादन माजी मंत्री आणि आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. कर्मवीर पतसंस्थेच्या कबनूर तालुका हातकणंगले येथील 61व्या शाखेचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते समारंभपूर्वक संपन्न झालं. त्यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देशभक्त रत्नापाना कुंभार यासह साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक करत असताना संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी संस्थेचा आढावा सादर केला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना PM Patil यांनी संस्थेच्या कार्याचा गौरव करून आपल्या भागातील संस्था एवढी मोठी झाल्याचा खूप आनंद असल्याचं सांगितलं. संस्थेचं कार्य पाहून त्यांनी स्वतःची रुपये 5 लाखाची ठेव संस्थेत ठेवली आणि इतरांनी देखील ठेवी ठेवाव्यात असं आवाहन केलं. ही शाखा संस्थेची अग्रगण्य शाखा होईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. यावेळी नव महाराष्ट्र सुतगिरणीचे माजी चेअरमन सुधाकर मणेरे, कबनूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष जयकुमार कोले, कबनूरच्या सरपंच सौ शोभा पवार, रुईच्या सरपंच सौ शकीला कोनुरे, चंदूरच्या सरपंच सौ स्नेहल कांबळे, माजी नगरसेवक मनोज हिंगमिरे, नगरसेविका सौ सुजाता कोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. शाखेचे नूतन सल्लागार रवींद्र केटकाळे, पारिसा भरमगोंडा, दीपाली केटकाळे, कुमार मगदूम, शशांक केटकाळे, जयकुमार काडाप्पा यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम, विभागीय अधिकारी अभिजित खोत, शाखाधिकारी शुभम मगदूम यांचा आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास पंचायत समितीचे माजी सदस्य बबन केटकाळे, रवींद्र पाटील, सुभाष काडाप्पा, बाबासू चौगुले यांच्यासह संस्थेचे संचालक advocate SP Magdum, doctor Ramesh Dhabu, OK Chougule, doctor SB Patil, doctor Chetan Patil, संचालिका भरत भारती चोपडे, सौ चंदन केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासू थोटे, बजरंग माळी यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सखळे यांनी मानले. सूत्रसंचालन संजय सासने यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.